पठाण बरेखा नूरखा 72, एकूण मते 431. राजू अफसर तडवी 18, एकूण मते 51. ॲडव्होकेट शेख उस्मान शेख ताहेर 14, एकूण मते 30. अनिल राठोड 4, एकूण मते 125. अफसर तडवी 1, एकूण मते 11. अरुण चव्हाण 4, एकूण मते 23. अशोक सोनवणे 4, एकूण मते 20. आळे दादोडा 4, एकूण मते 28. गवळी राजू अशोक 28, एकूण मते 53. परीक्षित 57, एकूण मते 348. रफिक मनार खान पठाण 68, एकूण 359. राजू पांडुरंग साठे मते 29. शेख 65, एकूण मते 87. श्रवण नोटा 33, एकूण 158. आतापर्यंत.
कसं कसं चालू आहे मतदानचं?
रिपोर्ट चालू आहे.
यूट्यूब लाईव्ह केलं. अधिकृतपणे सध्या या ठिकाणी पाचवी आणि सातव्या फेरीमध्ये 280 या ठिकाणी मोठा कडक बंदोबस्त करण्यात आलेला आहे पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी. आणि आपण बाहेर बघतो की कार्यकर्ते जे तिथे प्रत्येकजण ज्या उमेदवाराला लीड मिळाली त्या उमेदवाराचे कार्यकर्ते बाहेर एकदम जल्लोष साजरा करताना दिसत आहे. मात्र मोजणी 8 ते 9 चालू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त करण्यात आलेला आहे. माहिती येईलच थोड्या वेळानं.
चांदनेरवाडी, केळगाव,
अंबाई, चिचवण, धावडा या ठिकाणी सध्या आता मतमोजणी सुरू आहे आणि ही जी मतमोजणी ही बूथनुसार चालू आहे. त्यामुळे अजिंठा, त्यानंतर उंडणगाव, उंडणगाव नंतर आता चिचवण, आमठाणा या साईडला मतमोजणी सुरू झालेली आहे. जे बूथ क्रमांकानुसार नोंदणी, बूथनुसार या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. साधारण आता या ठिकाणी आठव्या फेरी सध्या बाहेर आलेली आहे परत.
4288 या मतांना पाचव्या अधिकृत माहितीनुसार 4288 मतांनी अब्दुल सत्तार हे आघाडीवर आहे.
त्याला म्हणलं तिथं ठेवू म्हणून.
चला तिकडे घे ना, कुठं तिकडे घे.
आठव्या फेरीची यादी बाहेर आलेली आहे, अधिकृत माहिती.
नहीं तू खड़े करके चाय कैसे पिला रहा भैया? उधर पिला ना तू, उधर पिला ना. खड़े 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 चाय पिला रहा क्या पत्रकार तू? बिठा के चाय पिला.
बेटा बेटा घे, बेटा बेटा घे.
चल भैया चल, बिठा उधर उधर बिठा के चाय पिला भैया, ऐसा मत कर. चलो चलो भैया उधर बैठ के पियो.
अजेंड्यानंतर उंडणगाव इकडे बूथ सुरू झालेले आहे.
तुम्हारी गाड़ी में बैठो अभी. साथ में नहीं आएगा.
त्यामुळे अजून आमठाणा घाटनांद्रा, आमठाणा घाटनांद्रा, त्यानंतर अशी मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर अंधारी वगैरे आणि नंतर शिवना, सगळ्यात शेवट शिवना सर्कल होणार. ज्याप्रमाणे बूथ क्रमांक आहे त्याचप्रमाणे मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. एक माहितीनुसार नवी फेरीला म्हणजे काउंटिंगला सुरुवात झालेली आहे मतमोजणीला. आता या
7686.
घाटनांद्रा संपलेला आहे. तर ह्या ठिकाणी अब्दुल सत्तार यांना 7686 असे काही आघाडीवर असल्याची माहिती मिळत आहे. थोडक्यात माहिती देतो का?
फेसबुक लाईव्ह केलं तुम्ही रे?
व यूट्यूब.
मी का? हा
तर थोडक्यात सांगतो तुझ्या पद्धतीने.
नववी झाली 7786.
एक मिनिट, 2 मिनिटं बंद करा त्याला.
नाही.
म्हणून
दे ना माहिती आता चालू. आपले पुणे नगरीचे पत्रकार विठ्ठल बडक हे थोडक्यात ते माहिती देणार आहे.
या ठिकाणी आठवी फेरी संपलेली आहे. मंत्री अब्दुल सत्तार या ठिकाणी 7,000च्या लगभग पुढे आहे आणि सर्वत्र या ठिकाणी मतदान मोजणीचं काम चालू आहे. बाहेरही कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष चालू आहे आणि नव्या फेरी अखेर अंती अजून निकाल हाती आलेला नाही. नव्या फेरी अखेर निकाल हाती आलेल्या नंतर मला आम्ही लगेचच पुढचा निकाल कळवणार आहे. पण आतापर्यंत 8 फेऱ्या सर्वत्र संपन्न झालेल्या आहेत. धन्यवाद.
आता एक फेरी आलेली आहे,
चला, आठवा राऊंड,
आठवा राऊंड. ह्या ठिकाणी अधिकृत जी माहिती, अधिकृत माहिती या ठिकाणी आठव्या फेरीचं अधिकृत माहिती बाहेर आलेली आहे.
आठवा आला.
मी नाही करू शकत का?
येणार नाही तुझ्यापाशी, त्याला आदेशच तसे.
करतो
बापू चहा.
आत्ताच माहिती आल्यानंतर आठवी फेरीची अधिकृत 7547 आणि आघाडीवर आहे. या ठिकाणी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे विठ्ठलजी 7547 आठवी फेरी माहिती दे माहिती.
हो ना. हॅलो.
ऐ विठ्ठल, 7548 या मताने आठव्या फेरीला अब्दुल सत्तार हे आघाडीवर आहे. घाटनांद्रा वगैरे
आता राजू मामा मध्ये जायला का?
कन्व्हेनर क्रमांकावर चालू आहे.
हो, मला माझ्या मोबाईलवर व्हिडिओ करायचा थोडंसं घे.
ते नंतर करणार, नंतर करून आपण शेवट आलो की काय विचार तो चालू राहणार आहे. आठव्या फेरीची 7548, 7500 ती नंतर 1500.
माझ्याच्यात फेसबुक लाईव्ह कसं करू शकतो माझ्याच्यात सांगा बरं. मी बी 48 मतांनी आघाडीवर आहे. त्या ठिकाणी मतमोजणी चालू आहे. नवव्या फेरीचा अखेर निकाल हाती आलेला नाही. नव्या फेरीचा निकाल हाती आल्यानंतर कळून येते.
ही जी माहिती ही अधिकृत प्रमाणे माहिती येत आहे. आता तरी साधारणतः आठवी ते नववी, दहावी फेरी साधारणतः चालू असणार मतमोजणीसाठी. मात्र अधिकृत माहिती ही फक्त आठव्या फेरीचीच आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे आपण मग त्या फेरीचा आकडा आपण बाहेर देऊ शकत नाही. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्यानंतर BSFचे जवान असतील. या ठिकाणी 10व्या फेरीची मतमोजणी सुरू आहे. मात्र काउंटिंग करून जी त्याची प्रिंट आहे परत आपल्याला जी बाहेर येते. आता आपण बघतो की आठव्या फेरीमध्ये सुद्धा अब्दुल सत्तार हे आघाडीवर आहे आणि सुरेश बनकर हे पिछाडीवर आहे. घाटनांद्रा सर्कल या ठिकाणी मतमोजणी सुरू होती. मात्र पुढचं सर्कल जसं येईल, मात्र यामध्ये पुन्हा चेंज बदल होऊ शकतो का आपण पाहू शकतो. आता नेमकं कोणत्या सर्कलमध्ये किती मतदान पडलेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. जास्त की ह्या ठिकाणी आघाडी पिछडी नाही, मात्र कोणतं गाव ह्या ठिकाणी चांगलं मतदान घेतल्यानंतर कोणाची आघाडी आणि कोणाची पिछाडी होऊ शकते. भराडी सर्कल अजून बाकी आहे. भराडी सर्कलमध्ये अंधारी घाटनांद्रा सर्कल झालं, आमठाणा सर्कल झाल्यानंतर भराडी सर्कलमध्ये भराडी सर्कल, त्यानंतर अंधारी सर्कल, भवन सर्कल आणि अशी मोजणी पुन्हा सुरू राहील. मात्र या ठिकाणी आघाडी पिछाडीसाठी जास्त मताचा फरक नसल्याने नेमके कोणाची आघाडी कोणाची पिछाडी होऊ शकते. आपण बघतो या ठिकाणी का पत्रकार बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे.
हो, मग एका मिनिटाचा व्हिडिओ करा ना तुम्ही.
अरे नंतर करतो ना, बाकी अजून हा वेळ त्याला.
करा ना यार. हॅलो.
या ठिकाणी आपण बाहेर बघतो की जे कार्यकर्त्यांचा माफ आहे, कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे या ठिकाणी जशी जशी फेरी आघाडी प्रत्येक उमेदवाराची आघाडी व पिछाडी माहीत झाल्यानंतर या ठिकाणी कार्यकर्त्यांची फटाक्यांची आतिषबाजी व घोषणाचा आवाज या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतो. आता आमच्यापर्यंत फक्त आठव्या फेरीची अधिकृत माहिती आलेली आहे आणि त्या माहितीनुसार अब्दुल सत्तार हे 4000च्या मताने आघाडीवर आहे. नवव्या फेरीला नेमकं कोण आघाडी व कोण पिछाडी घेऊ शकतं हे अधिकृत माहिती आल्यानंतरच कळणार आपल्याला.
नवव्या फेरीची मतमोजणी या ठिकाणी झालेली आहे आणि दहाव्या फेरीला मत मोजणीला सुरुवात झालेली आहे.
नाही, 800 10च सांगा ना.
आता सर्कल कोणतं चालू आहे सध्या?
अजून तिथे टोटल मारणं चालू आहे.
टोटल चालू म्हणता.
दहावीची टोटल मारणं चालू आहे. आपण सातवीला 7000 हा प्लस होतो.
786 ना. हा.
सातव्या फेरीला.
नाही, नवव्या.
नवव्या.
नवव्याला.
786. या ठिकाणी थोडक्यात माहिती आलेली आहे की जी नववी फेरी ही 7086 काहीतरी मताने अब्दुल सत्तार हे आघाडीवर आहे. दहाव्या फेरीचा काउंटिंग या ठिकाणी सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की नववी फेरी झाली, दहावी फेरी चालू आहे आणि नवव्या फेरीला 7086 काहीतरी मताने आघाडीवर आहे.
म्हणजे काही 700 वर जाऊन राहील ते तेवढंच आहे समजा 6-7.
ते सर्कल इकडे घटना चालू होतं ना ते.
मुसलमान गाव होते पहिले सगळे.
हां.
सातव्या फेरीची मतमोजणी संपली आहे आणि उमेदवार मिळालेली मते या फेरीमध्ये मिळालेली मते अगोदर वाचत आहे आणि त्यानंतर आतापर्यंत सर्व फेऱ्या मिळून एकूण मिळालेली मते वाचत आहे. उमेदवार निहाय मिळालेली मते अशी आहेत: अब्दुल सत्तार 5822, एकूण मते 26,584.
कृपया आपल्यापैकी जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करायला मात्र नक्की विसरू नका.
बनकर सुरेश पांडुरंग 4970, एकूण 28,166. पुन्हा पहिल्यापासून वाचता.
नवव्या फेरीची अधिकृत माहिती थोड्याच वेळात आपल्याला पोहोचणार आहे.
अब्दुल सत्तार या फेरीत मिळालेली मते 5822, आतापर्यंत एकूण मिळालेली मते 32,406.
दहावी फेरी
बनकर सुरेश पांडुरंग 4970, आतापर्यंत सर्व फेरीत मिळून मिळालेली मते 28,166. संगपाल सोनवणे 43, एकूण 305.
आपण बघतो की मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी
पठाण धनेखा नूरखा 72, एकूण 501.
चांगल्या नेत्यांची या ठिकाणी आघाडी पिछाडी होताना दिसत आहे.
राजू अफसर तरी 6, एकूण 57.
त्याचपैकी आपल्या सिल्लोडमध्ये
ॲडव्होकेट शेख उस्मान शेख ताहेर 9, एकूण 39.
जे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं या निकालावर, त्या निकालाला आता दहाव्या फेरीला सुरुवात झालेली आहे.
आनंद राठोड 10, एकूण 135.
तर नवव्या फेरीमध्ये नवव्या फेरीची अधिकृत माहिती अजून समोर आलेली नाही.
अफसर तरी 1, एकूण 12.
आपल्याला आतापर्यंत फक्त आठव्या फेरीची अधिकृत माहिती समोर आली.
आर्यन चव्हाण 12, एकूण 35.
नवव्या फेरीला अब्दुल सत्तार हे 7400 एकत्र मताने आघाडीवर आहे.
अशोक सोनवणे 5, एकूण 25. आर्यन दादाराव 13, एकूण 41.
तर दहाव्या फेरीची या ठिकाणी मतमोजणी सुरू आहे. दहाव्या फेरीला नेमकं कोणाची आघाडी कोणाची पिछाडी होऊ शकते हे आपल्याला पाहायला मिळेल.
गवळी राजू अशोक 6, एकूण 59. परीक्षित भरवाडे 18, एकूण 89. बंकर सुरेश पांडुरंग 30, एकूण 171. भास्कर शंकर सरोदे 58,
नेमकं या ठिकाणी कोणाचा विजय होऊ शकतो आणि कोणाचा
एकूण 406.
पराजय होऊ शकतो हे आपल्याला
रफिक पठाण 90, एकूण 449. राजू साठे 84, एकूण 481.
22-20 फेरीनंतरच कळू शकते. आणि आपला एकूण फेऱ्या आहे 27 फेऱ्या आहे.
राहुल राठोड 76, एकूण 1211. विकास नरवडे 11, एकूण 90. शरद तिगोटे 6, एकूण 35. शेख मुख्तार शेख सादेक 29, एकूण 116.
थोडक्यात माहिती आलेली आहे आणि आपणास
सोहेल शाकर 3, एकूण 15. सचिन हाळे 18, एकूण 126. संदीप सुरेकर 9, एकूण 72.
जे सचिन होवळे हे जरांगे, मनोज जरांगे यांचे समर्थक होते.
65,002.
आणि अशी माहिती मिळाली की दहाव्या फेरीमध्ये 8089 मताने अब्दुल सत्तार या आघाडीवर दिसत आहे.
झालं एक मिनिट, मी फोन करतो.
8089 मताने, 8089 मतांनी अब्दुल सत्तार या आघाडीवर दिसत आहे. दहाव्या फेरीचा निकाल या ठिकाणी आलेला आहे. मात्र अधिकृत निकाल फक्त आठव्या फेरीचा आलेला आहे. मात्र दहाव्या फेरीचं मतमोजणी आपल्या या ठिकाणी झालेली आहे. आपण बघतोय की समोर जे कार्यकर्ते असतील, कार्यकर्त्यांचा फटाक्यांचा, घोषणाचा आतिषबाजी आपण या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. आणि एकूण 27 फेरे आहे आणि आतापर्यंत आपल्याकडे फक्त दहाव्या फेरीची माहिती आलेली आहे आणि अधिकृत माहिती फक्त आठव्या फेरीची माहिती आलेली आहे. आणि दहाव्या फेरीमध्ये अब्दुल सत्तार हे 8000 मताने आघाडीवर आहे. घाटनांद्रा सर्कल हे काउंटिंगसाठी सुरू होते. आता नेमकं कोणत्या सर्कलमध्ये कोणाला किती काउंट मिळतो व कोणाची आघाडी कोणाची पिछाडी होते आता आपल्याला पाहायला भेटणार आहे.
साधारणतः निकाल हा 2 ते 3 वाजेपर्यंत चालणार असून प्रत्येक फेरीला किमान 30 ते 45 मिनिटं लागतात. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की अनेक ठिकाणी महायुती सरकारला चांगलं यश प्राप्त होताना दिसत आहे. पुन्हा महायुतीचं म्हणजे भाजप भारतीय जनता पार्टीचं सरकार येण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये महायुती की महाविकास आघाडी नेमका कोणत्या उमेदवाराचा विजय होतो ते पाहायला थोड्याच वेळात कळणार आहे. अनेकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी होत्या की सरकार कोणतंही बनो, मात्र प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये प्रत्येकाचा एक व्यक्ती असतो. सरकार हा विषय नंतर असतो. सरकार तर महायुतीचेच बनणार आणि त्यामध्ये तर भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री असणार असं सध्या आपण आताच्या आलेल्या निकालापैकी आपण बोलत आहे. दहाव्या फेरीमध्ये आपण बघतो की सिरसाळा तांडा, आधारवाडी, सारनेरवाडी, त्यानंतर आमठाणा याचा मतमोजणी सुरू आहे.
नहीं, अब आप निकल गया। 2000 की लीड है अब, इतनी लीड बोले तो सिल्लोड सुनो ना, सिल्लोड।
त्यामध्ये अजून सिल्लोड शहर हे बाकी असून नेमकं सिल्लोडमध्ये कोणाला लीड मिळते आपण पाहणार आहोत. अजून सिल्लोड शहर बाकी असल्यामुळे सिल्लोडमध्ये कोणाला लीड मिळते, त्यामुळे आता 8,000ची लीड असून सुद्धा
कळवतो मी लगेच ते. हो हो, मी हा डिटेल टाकतो.
अजून सिल्लोड शहरासह Palod circle, Andhari circle, Bhavan circle, त्यानंतर सिल्लोड सर्कल, त्यानंतर गोयेगाव सर्कल. त्यामुळे लीड कोणाला किती मिळू शकते आता अजून आपण काही सांगू शकत नाही. अधिकृत माहिती आपल्यासमोर नव्या फेरीची आलेली आहे. नव्या फेरीची अधिकृत माहिती मिळाल्यानंतर पुन्हा मी लावणार. तोपर्यंत जर आपण खरं वॉचिंग लिस्टमध्ये असेल तर वॉचिंग लिस्टमध्ये राहा. फक्त मला एक इन्फॉर्मेशन माहिती घेण्या वेळ लागणार.
नऊ राऊंड चला.
नव्या राऊंडची माहिती आलेली आहे.
चला सरका सरका चला सरका, नवा राऊंड टाकू द्या. चला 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 चला, नवा नऊ.
नहीं ना, ये ऑफिस वाला आया नहीं ना, मैं वही बोला मैं आपको.
चला. चला.